बाकी 20 रुपयांचं काय हा अतिशय हृदयस्पर्शी किंवा मनाला भावलेला असा पाठ आहे, जो तुमच्या इयत्ता 6वी मराठीच्या पुस्तकातील 5वा धडा आहे, जो लिहिलेला आहे बाबूराव मुसळे यांनी. या कथेचं जे शीर्षक आहे बाकी 20 रुपयांचं काय, या शीर्षकातच आपली उत्सुकता वाढते की नेमकं 20 रुपयांचं काय या शीर्षकामागे लेखकाला काय म्हणायचं आहे. तर जेव्हा तुम्ही कथा ऐकाल तर तुमच्या लक्षात येईल की नेमकं या 20 रुपयांना किती महत्त्व आहे आणि याचं उत्तर कदाचित तुम्हाला मिळालं तर नक्की आमच्यापर्यंत पण शेअर करा की बाकी 20 रुपयाचं काय करायचं. दुसऱ्यांना मदत करायला नेहमी तयार असलेल्या निस्वार्थी वृत्तीच्या एका निरागस, निरागस म्हणजे माहिती आहे ना, ज्याला इनोसंट म्हणतात इंग्लिशमध्ये, ज्याला काही त्याच्या मनामध्ये कपट कारस्थान नाही असा मुलगा. जे वर्णन लेखकाने इथं केले, या मुलाबाबत विकासच्या साहेबांचा गैरसमज होतो. विकास नावाचे गृहस्थ आहे, ते काम करतायत आणि त्यांचे जे साहेब आहे त्यांचा या मुलाबाबत गैरसमज होतो आणि तो कसा दूर होतो या पाठातनं आपल्याला इथे सांगितलेलं आहे. बाबाराव मुसळे, जन्म 1949, प्रसिद्ध लेखक व कवी. मोहरलेला चंद्र, झिंगू, लुखू लुखू, नगरभोजन हे कथासंग्रह प्रसिद्ध. वारुळ, पाटीलकी, दंश, पखाल, आर्त या कादंबऱ्या तसेच इथे पेटली माणूसगात्रे हा कविता संग्रह प्रसिद्ध. आणि हे आहेत ते महान लेखक ज्यांनी इतकी सुंदर कथा लिहिलेली आहे, ज्यांची माहिती तुम्हाला ऑनलाईन गुगलवर पण मिळेल. आता इथे काही प्रश्न विचारले बघा, तुम्हाला दुसऱ्यांना मदत करणं आवडतं का? तर बऱ्यापैकी जणांना आवडतं. अगदीच कटू अनुभव किंवा वाईट अनुभव आला मदत केल्यानंतरचा तरच आपण थोडासा मदत करायला काणकोण करतो. तुम्ही कोणाकोणाला मदत करता? तर आपण आईवडिलांना मदत करतो, वडीलधाऱ्यांना मदत करतो, भावंडांना करतो, मित्रांना करतो. कोणकोणत्या स्वरूपात करता? तर जर तुम्ही शाळकरी मुले असाल तर पैसे कदाचित कधीतरी करतही असाल किंवा तुम्ही वस्तू देणं, पुस्तकं देणं, अभ्यासाच्या नोट्स शेअर करणं किंवा काही सामान आणून देणं अशा स्वरूपात करत असाल. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडल्यास तुम्ही तिची काळजी कशी घेता? तर ही सुद्धा खूप मोठी मदत आहे की आजारी पडलेल्या व्यक्तीची काळजी घेणं. जर आमच्या घरात कुणी आजारी पडलं तर आपण त्याची सेवा करतो, त्याला खायला चांगलं करून देतो, औषधं आणून देतो, त्याच्या औषधं वेळेवर देणं, त्याची काळजी घेणं, त्याच्यासोबत वेळ घालवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यासोबत भावनिकदृष्ट्या त्याला समजून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आता पुढे आपण एक कथेला सुरुवात करूया. मी आत येऊ शकतो का सर? हातातल्या फायली सावरत विकासनं विचारलं. साहेब कुठली तरी फाईल पाहत होते, त्यांनी मानेनच हो म्हटलं. आता इथे एक ऑफिस दाखवलेलं आहे आणि या ऑफिसमध्ये हे जे साहेब खुर्चीवर बसले आणि हा माणूस उभा आहे तो विकास आहे. मुलगा इथे कुठे नाही आहे, तर हा विकास त्या सरांना विचारतोय. आपल्याला एक वातावरण तयार करून दिलं ऑफिस सुरुवातीला.
आवाजावरून त्यांनी विकास आत आल्याचे वर न पाहताच ओळखले आणि तक्रारीच्या सुरात बोलले. म्हणजे त्या साहेबांनी काय बघितलं नव्हतं कोण आलं, त्यांनी फक्त आत येऊ का म्हटलं, त्यांनी मानानेच हो म्हटलं होतं. तक्रारीचा सूर म्हणजे काय, की एक कंप्लेंट करतो ना आपण एखाद्या विरोधात, तेव्हा आपण एक अरे काय ह्याने असं केलं, तो जो एक सूर असतो तो तक्रारीचा सूर असं म्हणतात. तर त्यांनी काय म्हटले, तक्रारीच्या सुरात बोलले, विकास सर, कालच्या त्या मुलानं मला 80 रुपयांना फसवलं. कोण मुलगा काय मुलगा आपल्याला माहीत नाही आहे, पण त्याने फसवले असं साहेबांचं म्हणणं आहे. तुमच्यामुळे हे सारं घडलं. ही मुलं महाबिलिंदर असतात. महाबिलिंदर म्हणजे काय, फसवणूक करणारी, खोटं बोलणारी, लबाड्या करणारी, असं त्यांनी कोणत्या तरी मुलाबद्दल इथं बोललेलं आहे. तुम्हाला त्याचा कसा पुळका आला तेच मला कळत नाही. पुळका येणं म्हणजे काय? पुळका येणं म्हणजे एखाद्याबद्दल कणव वाटणं, काळजी वाटणं, आपुलकी वाटणं. 100ची नोट घेऊन गेला, एकदा गेला तो गेलाच. म्हणजे या साहेबांकडनं कोणीतरी मुलांनी 100ची नोट नेली आहे आणि ते परत न दिल्यामुळे त्यांची जरा चिडचिड होती. त्याची पाण्याची बाटली मला 100 रुपयांना पडली. याचा अर्थ 20 रुपये तर त्यांनी ऑलरेडी त्या बाटलीच्या स्वरूपात साहेबांना दिलेत, पण 80 रुपये परत केले नाही आहे, त्यामुळे त्यांचं चिडचिड होती साहेबांची. एका दमात साहेबांनी मनातली नाराजी व्यक्त केली. नाराजी व्यक्त करणं म्हणजे जी आपली तक्रार आहे ती पुढच्याला सांगणं. क्षणभर विकासला वाटले आपण आपल्या खिशातून साहेबांना 80 रुपये काढून द्यावे. याचा अर्थ विकासचा त्या मुलाशी काहीतरी संबंध आहे. त्या मुलाबद्दल असं वाईट शब्द काढल्यावर साहेबांना तडक खिशातनं पैसे द्यावे असं त्याला वाटलं विकासला, पण त्यानं तसं केलं नाही. तो साहेबांच्या समाधानासाठी म्हणाला, तसं नसेल सर, काही अडचण आली असेल त्याला म्हणून. आता इथं डॉट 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 आहे म्हणून नंतर याचा अर्थ त्याचं विकासचं वाक्य साहेबांनी तोडले. म्हणजे याच्यावरनं कळतं आपल्याला की विकासला त्या मुलाबद्दल काहीतरी प्रेम वाटतंय, म्हणून तो विकास त्या मुलाची बाजू इथे सावरून घेण्याचा प्रयत्न करतोय. काही सांगू नका, यानंतर असली मुलं कार्यालयात आलेली मला चालणार नाही, समजले? म्हणजे साहेब आता चांगलेच चिडलेले आणि त्यांनी विकासला व्यवस्थित सांगितलेलं की अशा प्रकारची म्हणजे कोण महाबिलिंदर लबाड्या करणारी मुलं मला या कार्यालयात नको, असं साहेबांचं म्हणणं आहे. साहेब म्हणाले, नाईलाजाने विकासने हो म्हटले. आता विकास हा त्यांचा तिथे काम करणारा माणूस आहे, जो त्याला साहेबांच्या पुढे बोलता येत नाही. तो नाईलाजानं म्हणजे कसं त्याला काहीच करता येत नाही, हेल्पलेस आहे तो. साहेब म्हणतात ते सत्य होते. आता म्हणजे साहेबांनी जे बोललं ते खरंच होतं ना, पण तरी ते संपूर्ण सत्य नसावे. आता इथे तुम्ही म्हणाल की सत्य होतं आणि संपूर्ण सत्य म्हणजे काय? सत्य होतं म्हणजे पैसे त्या मुलांनी नेले हे खरं आहे, परत दिले का? नाही दिले. पण तो महाबिलिंदर नसेल याच्याबद्दल विकासची खात्री होती, म्हणून तो म्हणतो की पैसे तर नेले पण लबाडी पण त्याने केली नाही, पण नेमकं काय असेल, म्हणून तो सत्य असत्य म्हणतोय.
विकासचं मन त्याला सारखं सांगत होतं. राजू हा मुलगा फसवा फसवी करणारा वाटत नव्हता. आत्ता आपल्याला कळतं की ज्या मुलाबद्दल हे सगळं संभाषण चालू आहे त्या मुलाचं नाव राजू आहे. आता हा मुलगा फसवा फसवी करणारा वाटत नव्हता म्हणजे कसा, की तो चीटिंग म्हणतो ना आपण, चीटिंग करणं, तर तो चीट करणारा नव्हता. तो उगाच एखाद्याला खोटं काहीतरी कारण काढून फसवणारा नव्हता. मागच्या महिन्यापासून विकास त्याला ओळखत होता. आता आपल्याला या पॅरेग्राफमध्ये विकास सरांची त्या राजू या मुलासोबत कशी ओळख झाली कळणार आहे. तर विकास त्याला ओळखत होता. विकासची मेहुणी, विकासची मेहुणी म्हणजे कोण? विकासच्या बायकोची बहीण, तिला आपण मेहुणी म्हणतो की नाही नात्यामध्ये. टाटा कॅन्सर सेंटरच्या बी विंगमध्ये दाखल झाली होती. ते मुंबईला टाटा कॅन्सर सेंटर आहे जिथे मोठ्या प्रमाणात पेशंट्स असतात आणि तिथे विंग्स असतात, A B C wing. तर त्यातल्या बी विंगमध्ये ती दाखल होती, म्हणजे ॲडमिट होती. विकास सकाळ संध्याकाळ त्यांना भेटायला आणि डबा पोहोचवायला जात असे. आपल्याला सांगितलं कशा प्रकारे त्याचं येणं जाणं त्या टाटा कॅन्सर सेंटरला होतं. टाटा कॅन्सर सेंटरच्या शेजारी त्याचं कार्यालय होतं. कार्यालय म्हणजे ऑफिस, की शेजारी असल्यामुळे तो तिथे नेहमी जात होता. तिथला त्याचा वावर नित्याचा झाला होता. नित्याचा म्हणजे काय, रेग्युलर तो जात होता, नियमित जात होता. एक दिवस एका मुलाने त्याचे लक्ष वेधले, वेधून घेतले. लक्ष वेधून घेणं म्हणजे कसं की तो प्रवृत्त झाला ते बघण्यासाठी नेमकं काय चाललं, कोण मुलगा आहे. फार तर 10-11 वर्षाचा मुलगा असावा. त्याच्या गळ्यात एक पाटी अडकवलेली होती. त्यावर त्याने उरलेले अन्न देण्याचे आवाहन केले होते. त्याच्या हातात एक पिशवी होती. बघा कसं कशा प्रकारे आपल्याला इथे प्लॉट म्हणजे स्टोरी सांगितली की त्या मुलगा नेमका कसा त्यांच्या डोळ्यात नजरेत आला. त्याच्या गळ्यात एक पाटी होती आणि उरलेलं अन्न देतच थोडंसं आपल्या मनात पण असं होतं ना की अरे हा का उरलेलं अन्न मागतोय. तर ते पाहून त्यात काही असावे असे वाटत होते. त्याला पाहून विकासची उत्सुकता फारच वाढली. त्याने एक दिवस त्याला बाजूला घेतले आणि बरेच काही विचारले. असं का मुलगा पाटी गळ्यात टाकतोय, काय नेमकं असेल, असं उत्सुकता म्हणजे क्युरिओसिटी खूप वाढली त्याची. तुझं नाव काय आहे, तू कुठलं आहे, इथे का आलास? तिन्ही प्रश्न धारदार त्याने विचारले, कारण ते टाटा कॅन्सर सेंटर होतं आणि त्याला वाटलं असेल की हा मुलगा इथे काय करतोय, कोणते इयत्तेत शिकतो वगैरे. सगळे प्रश्न त्याचे विचारून झाले माहिती काढण्यासाठी. साहेब ज्या मुलाविषयी बोलत होते तोच हा राजू. आता इथे त्यांनी पण सांगितलं की तो राजू, तो वाशिम जिल्ह्यातल्या एका खेडेगावचा. म्हणजे विकासलाही माहिती नाही की तो कोणत्या गावचा आहे, पण तो वाशिम जिल्ह्यातल्या का खेडेगावचं एवढं त्याला कळालं होतं. पाचवी इयत्तेत शिकणारा, त्याची आई पोटाच्या कर्करोगाने आजारी असल्याने एक महिन्यापासून टाटा कॅन्सर सेंटरच्या बी विंगमध्ये भरती झालेली होती. म्हणजे एक महिन्यापासून ती तिथे ॲडमिट होती आणि तिला पोटाचा कर्करोग म्हणजे तिला स्टमक कॅन्सर, पोटाचा कॅन्सर झाला होता, त्यामुळे ती तिथे ॲडमिट होती.
तो आणि त्याची आई याशिवाय घरात तिसरे कोणी नव्हते. म्हणजे याचा अर्थ की त्याला कोणी नाही आहे, बाबा वगैरे घरात दुसरं बहीण वगैरे कोणी नाही आहे, भाऊ नाही आहे, तो आणि त्याची आईच आहे. तो आणि त्याची आई याशिवाय तिसरे कोणी नव्हते. एका झोपडी वजा घराशिवाय त्याकडे काही नव्हते. झोपडी वजा घर म्हणजे कसं ते असतं ना, झोपडीसारखं घर, म्हणजे पक्कं बांधकाम नसलेलं घर, एवढ्यावर एवढंच होतं त्याच्याकडे. दवाखान्यात आईजवळ सतत बसून राहण्याचा त्याला कंटाळा येई. आता दुसरं कोण नसल्यामुळे तो आईसोबत होता, मग त्याला कंटाळा यायचा. मग तो काय करायचा, आईला विचारून तो इकडे तिकडे फिरे. आईने त्याला सांगितले होते, जास्त लांब जाऊ नकोस, कोणाच्या वस्तूला हात लावू नकोस. आपण आपले सगळे आईवडील जसे सूचना येतात तसे त्यांनीही सूचना दिली होती मुलाला की तू काही लांब जाऊ नको, हात लावू नको. तो तिथंच बाहेर फिरायचा. तेव्हा त्याच्या लक्षात काय आलं की पेशंटसोबत आलेले अनेक गोरगरीब भुकेनं व्याकुळ होऊन, व्याकुळ होऊन म्हणजे काय, इतकी भूक लागती, पैसे नसतात, अन्न घेता येत नाही, तडफडतात भुकेनं, त्याला भुकेनं व्याकुळ होऊन पैशांसाठी अन्नासाठी दुसऱ्यासमोर ते हात पसरतात. आणि दुसरीकडे लोक काय करतात, अन्न उरलं की काय करतात, दे कचऱ्यात फेकून. ते अन्न जर त्या गरजूंना मिळालं तर, असं किती चांगला उदात्त विचार या मुलाच्या मनात आला. या विचार बघून आपल्यालाही वाटतं की तो मुलगा किती चांगल्या मनाचा आहे. त्याने एक पुठ्ठा घेतला. पुठ्ठा म्हणजे माहिती आहे ना, त्यावर त्याने काय केलं बघितलं, याच्या गळ्यामध्ये पुठ्ठा आहे आणि आपल्याला इथे दिसतं की तिथे लिहिलंय की उरलेले अन्न फेकू नका, मले द्या. आता ही विदर्भीय भाषा आहे त्यामुळे तो मले द्या असं म्हणतो. मले द्या म्हणजे मला द्या, मी ते उपाशी लोकायले देतो, म्हणजे उपाशी लोकांना देतो. राजूने पुठ्ठ्याला दोरी बांधून ती गळ्यात अडकवली. राजूच्या गळ्यातील पाटी वाचून लोक राहिलेले अन्न त्याला देऊ लागले. बरेच अन्न जमा होऊ लागले. ते जमा झालेले अन्न तो गरजूंना द्यायचा. म्हणजे किती एक पाचवीचा मुलगा तुमच्या वयाचा साधारण, या मुलाच्या मनात दुसऱ्यांबद्दलचा, म्हणजे याच्याकडे स्वतःकडे काहीच नाही आहे, तो इतका गरीब आहे, आई आजारी आहे, पण तरी तो न खचता न घाबरता तो लोकांकडे मागणी करतोय अन्नाची, का स्वतःपेक्षा दुसऱ्यांना ते देता यावं म्हणून. तर खूपच चांगला आणि उदात्त विचार असलेला मुलगा आहे. तर तो ते जमा झालेलं अन्न गरजूंना द्यायला लागला. गरजू म्हणजे कोण, जे नीडी पीपल असतात, ज्यांना गरज आहे अन्नाची, अशा. त्यांच्या डोळ्यातले समाधान पाहून त्याला हायसं वाटलं. हायसं वाटायचं म्हणजे त्याला चांगलं वाटायचं की हा चला मी काहीतरी मदत करतोय लोकांची. दवाखान्यातील पेशंटच्या नातेवाईकांना बाहेरून काही आणून द्यायचं असेल तर राजू पळत जाऊन आणून द्यायचा. आता आपल्याला कळतं की तो नुसतं लोकांना जेवण देत नव्हतं तर इतर लोकांची मदतही करायचा. तर बऱ्याचदा दवाखान्यात असं होतं की पेशंटजवळ कोणी नसतं आणि मग अशा लोकांना गरज लागते आणि मग तो पटकन लोकांची मदत करायचा. तर राजू पळत जाऊन आणून द्यायचा. ते पळत जाऊन आणून द्यायचं सांगण्यामागचं कारण की तो किती तत्पर होता.
एखाद्या पेशंटच्या जवळचा नातेवाईक कुठे बाहेर जाणार असला तर राजू ध्यान दे माझ्या पेशंटकडे, मी जरा जाऊन येतो म्हणून बिनधास्त निघून जायचा. म्हणजे आपल्या पेशंटची एखाद्या आपलेपणानं काळजी घेणार इतका विश्वास पुढच्या व्यक्तीला त्या राजूबद्दल असायचा. राजू म्हणजे अवघा पाचवीचा मुलगा, म्हणजे किती लहान होता तुमच्या लक्षात येत असेल, पण तितकाच जबाबदार होता. बी विंगमधल्या सर्वांना त्याचं भारी कौतुक होतं. कौतुक वाटणं म्हणजे काय, एखाद्याबद्दल खूप विशेष असं भावना आहे ही की अरे हा किती चांगला आहे, हा किती करतो, तुझं कौतुक वाटतं. कार्यालयाच्या बाहेर आले असलेल्या हॉस्टेलमधून विकास रोज पाण्याची बाटली घेत असे. सॉरी, कार्यालयाच्या बाहेर असलेल्या हॉटेलमधून विकास रोज पाण्याची बाटली घेत असे. पण एक दिवस त्याच्या कार्यालयामध्ये पोहोचवायला उशीर झाला म्हणून त्याने राजूला पाण्याची बाटली कार्यालयामध्ये पोहोचवायला सांगितली. आता आपल्याला कळतं की आता विकासच्या ऑफिसमध्ये राजूची एंट्री किंवा राजू कसा जायला लागला, त्याचं कारण काय झालं तर विकास पाण्याची बाटली घ्यायचा हॉटेलमधनं आणि कार्यालयामध्ये पोहोचवायचा. तर त्याला उशीर झाल्यावर राजूला पाण्याची बाटली कार्यालयामध्ये त्याने पोहोचवायला सांगितली. पाण्याच्या बाटलीचे पैसेही त्याच्याजवळ दिले. राजू अधूनमधून विकासला पाण्याची बाटली पोहोचू लागला. हे काम राजू आनंदाने करायचा, म्हणजे त्याला कोणी सक्ती केली नव्हती, तो मनाने करायचा. विकासच्या साहेबांनी राजूला बऱ्याच वेळा विकाससाठी पाण्याची बाटली कार्यालयामध्ये आणून देताना पाहिलं. आता आलं लक्षात की विकासच्या साहेबांचा राजूसोबतचा परिचय कसा झाला. असाच काल सकाळी तो कार्यालयामध्ये हा विकाससाठी पाण्याची बाटली घेऊन आला होता. त्यानं एक पाण्याची बाटली विकासच्या साहेबांनाही दिली. त्यावेळी साहेब काय म्हणाले, 20 रुपये सुट्टे नाही, 100ची नोट आहे. तेव्हा राजू काय म्हणाला, सर द्या ती नोट, मी 80 रुपये आपल्याला आणून देतो. म्हणजे इतकं प्रामाणिक होता तो. तो म्हणाला ठीक आहे, 20 रुपयाची बाटली आहे ना, मी उरलेले पैसे तुम्हाला आणून देतो. साहेबांनी 100 रुपयाची नोट घेऊन तो राजू गेला, तो अद्याप आलाच नाही. म्हणजे कळालं का, साहेबांनी फक्त राजूला पाहिलं होतं की बाटली आणून देताना, बाकी त्याच्याबद्दल त्यांना काही माहिती आहे का? पण तो काही परत आला नाही. त्याच्यामुळे काय झालं, साहेबांना वाटलं की यांनी फसवलं असेल का, काय झालं असेल नक्की. विकास विचारात गडला. तेवढ्यात सर आत येऊ का, राजूच्याच वयाचा एक मुलगा दारात उभा राहून विचारत होता. साहेब आणि विकासने आधी त्या मुलाकडे आणि मग एकमेकाकडे पाहिलं. साहेब म्हणाले, ये बोल, काय काम आहे? म्हणजे आता इथं आणखीन एक मुलगा दाखल झालाय. कोण मुलगा आहे तो? तो आहे इरफान, राजूचा मित्र. बोलता बोलता त्याने खिशातून 100ची नोट काढली. ती नोट साहेबांसमोर धरत इरफान म्हणाला, सर ही नोट राजूनं तुम्हाला द्यायला सांगितली. आता बघा, साहेबांना राजूनं पाण्याची बाटली दिली आहे, म्हणजे याचा अर्थ राजूचे 20 रुपये खर्च झालेत. साहेबांनी त्याला 100 रुपये दिलेत, म्हणजे साहेबांना फक्त 80 रुपये द्यायला पाहिजे होते ना, पण राजूनं का बरं 100 रुपये दिले असतील काय माहीत नाही, पण त्यांनी इरफानकडे ते 100 रुपये द्यायला सांगितले. विकास आणि साहेब दोघंही चकित झाले. चकित होणं म्हणजे काय की खूप आश्चर्य वाटणं एखाद्या गोष्टीचं. राजू कुठे आहे? विकासने विचारलं. विकासला कुतूहल वाटलं, म्हणजे वाटलं काय झालं नेमकं, राजू कुठे गेला आणि इरफानला का पाठवलं? सर तो कालच गावाला गेला.
साहेब म्हणाले, का? त्याच्या आईची दवाखान्यातून सुट्टी झाली आहे आणि गावी जाण्याआधी त्याने ही नोट मला तुम्हाला द्यायला सांगितली, असे म्हणत इरफान बाहेर पडला. म्हणजे इरफाननं बातमी दिली, निरोप दिला आणि तो निघाला. विकास आणि साहेब दोघं थोडा वेळ स्तब्ध झाले. स्तब्ध झाले म्हणजे काय, मोशनलेस झाले, त्यांना काहीच सुधारलं नाही, ते एकदम काही बोलवेना पण त्यांना, असे इतके स्तब्ध झाले. मग साहेब म्हणाले, विकास मला माफ करा, कारण साहेबांचा गैरसमज झाला होता. ज्या मुलांना 80 रुपये देणं अपेक्षित होतं त्याने फक्त त्यांनी पूर्णपणे 100 रुपये दिले. तो म्हटला की माणसं ओळखण्यातला तुमचा अधिकार मोठा आहे. कारण जेव्हा साहेब राजूबद्दल वाईट बोलत होते त्यावेळेस विकास त्याची बाजू सावरत होता, म्हणून साहेबांनी ते मान्य केलं की येस विकास सर, की तुमचं माणसं ओळखण्यातला अधिकार म्हणजे तुम्हाला जास्त समज आहे माझ्यापेक्षा, असं साहेबांनी मान्य केलं. त्यामुळे मी फारच अनुभव शून्य आहे. अनुभव शून्य म्हणजे मला काहीच कळत नाही, मी उगाच लोकांना नावं ठेवून मोकळा होतो, मला कसलाही अनुभव नाही माणसं ओळखण्याचा, त्याला म्हणतात अनुभव शून्य. या नोटेतले 80 तेवढे माझे आहेत, पण आता बाकी 20 रुपयांचं काय? कारण ते 20 रुपये होते राजूचे आणि राजूसारख्या निस्वार्थी माणसाने स्वतःचे पण 20 रुपये न घेता इतका गरीब असून त्याने साहेबांना अख्खे 100 रुपये प्लस पाण्याची बाटली दिल्यामुळं ते म्हणतात की मी माझे 80च घेणार आहे, पण आता या 20 रुपयाचं काय करायचं यावर विकास हे निरुत्तर झाला. म्हणजे विकासलाही काय उत्तर द्यावं हे कळत नव्हतं. म्हणून या धड्याचं शीर्षक आहे बाकी 20 रुपयांचं काय, जे यांनाही माहीत नव्हतं की आता काय करायचं, कसं त्या राजूला भेटायचं. सो इतकी सुंदर आणि खूप छान अशी कथा आहे, मला तर फार आवडली. तुम्हाला आवडली का? जर आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. याचा स्वाध्याय आपण अपलोड करूयात आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी केला होता सपना टीचर, पुणे जिल्हा तळेगाव दाभाडे येथून. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.